आपण फक्त एकच फवारणी घेतली एक फवारणी फक्त फक्त एका आहे सर ही क्वालिटी आणि त्याचबरोबर याच्या मुळ्या बघा कुठे ते, ते।, ते जवळपास ही एक फुटापेक्षा अधिक आहेत रायझोबियमच्या बघा पूर्ण गाठी, गाठी। त्याच्यावर ज्याच्यामुळे नत्राचं स्त्रीकरण पूर्ण आणि विशेष म्हणजे एक वर्ष सुद्धा आलेलं नाही आमच्या यापूर्वी पीक काय एकदा बी नाही आलं या वर्षीच आलं पाण्यात आलं हे वडिलांचं काय म्हणत होत याच्यात येत ये नाही कशाला करतोस मी म्हणलं चालून काय आपल्याला शेत सुधरायचं फक्त मायामध्ये शेत नेम करू म्हणलं अच्छा बरोबर <laughs> आहे पण एकदा कालू द्या म्हणलं हे मी म्हणलं शेती सुधारायची आपल्याला सगळं करून बरोबर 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 आहे छोटा मोठा व्यवसाय पुढे ते काहीच नाही काहीच नाही एक लाख रुपये मी खणखन दिले कशाच्या जीवावर दिले व्हिडिओ बघितलं तर दिले आता इथं मेहनत केल्यावर तर काय पुढच माहिती नाही आणि मी करून दाखवणार आहे नाव सांगा बंडू बाबुराव गव्हाणे मुक्काम पोस्ट दैटना तालुका जिल्हा परभणी अच्छा तर हे आपलं सोयाबीनचं पीक दिसतंय आपल्याला सध्या बघा याच्यावर किती शेंगा आहेत जवळपास सर तीनशे याच्या वर असतील पुढे आणि त्यातले त्यात इथं जर पाहिलं तर पाणी साचलेलं आहे तर मला सांगा की याच्यासाठी काय काय बेस्ट ऑर्डर दिला त्याच्यासाठी कृषी अमृत एकरी तरी सात आठ बॅग टाकल्या त्याच्यासोबत दुसरं अजून त्याच्यात आर आर एम पी एच वैदिक आर एम पी एच एवढ्यावरच एवढ्या तुम्ही आता बोलताना सांगत होते की आपण फक्त एकच फवारणी घेतली एक फवारणी टाकली फक्त फक्त एका फवारणीत आहे सर ही ती क्वालिटी ही बस आणि त्याचबरोबर याच्या मुळ्या बघा कुठे आहेत ते जवळपास हे एक फुटापेक्षा अधिक आहेत राय तुम्ही रायझोबियमच्या बघा ह्या पूर्ण गाठी त्याच्यावर ज्याच्यामुळे नत्राचं स्त्रीकरण होत आहे पूर्ण बरं मला सांगा बाकीच्या शेतकऱ्यांसाठी काय तुम्ही सांगा बाकीच्या शेतकऱ्यांनी वापरायलाच पाहिजे वापरायला पाहिजे एक नंबर टक्का अच्छा वापरायला पाहिजे म्हणजे पाहिजे हे तर माझं मी ह्याच्यासाठी नाही वापरलं हे सुधारण्यासाठी वापरलं शेला फक्त मातीच जिवंत ठेवायची हा हे सुधारायची होती माती जिवंत उन्हाळ्यापासून ह्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने शेती करायची समजा शेत सुधारायचं होतं शेत सुधरायचं आणि तूर पण पाहतोय आपण तूर एक नंबर आहे याला काहीच केलं नाही काहीच काहीच नाही आजूबाजूला कुठं तुर दिसली नाही काहीच केलं तुरी गेल्यात आणि सर दुसरं पाहिलं तर सोयाबीन पण आले नाही बरोबर सोयाबीन एक इत बर आणि विशेष म्हणजे एक वर्ष सुद्धा आलेलं नाही आमच्या खड्ड्यात आलेलं नाही नाही यापूर्वी पिका आलेलं एकदा बी नाही आलं या वर्षीच आलं पाण्यात आलं हे बी वडिलांचं काय म्हणत होत याच्यात येत नाही कशाला करतोस मी म्हणून आपल्याला शेत सुधारायचं फक्त आता जरा करू म्हणलं बरोबर आहे पण एकदा कालू द्या म्हणलं पण जमलं जमलं तर एक नंबर आता म्हणजे इकडे तिकडे आलं नाही पण इथं आलं सॉइल चार्जर तुम्हाला माहिती भेटली मी युट्यूब वरून पाहिजे बरं त्यानंतर मला नंबर बी माहिती होता मी परळीचं बघितलं हिंगोलीचे नंबर बघितले ढोले साहेबाचा नंबर बघितला नंतर तुमचा सोनपेठचा नंबर बघितला परळीवाल्यांचा नंबर बघितला आणि सगळ्याला फोन लावला बरोबर कोण जवळ आहे हो बरोबर आहे की नाही बरोबर जवळ हे वाटले पण यांच्याकडे उपलब्ध नव्हतं हो बरोबर आहे सर बरोबर बरोबर मग तुम्हाला फोन लावले तुम्ही आई या मी सोनपेठला आलो हो आले आले चारशे सात घेऊन आले तुम्ही सहा एकरचा बेसल डोस आपण घेतला होता ते डोळे दाखवून मी म्हणलं द्या कॅश दिले मला तुम्ही म्हणलं काय लागल ते द्या सांगते सहा एकरच द्या म्हणलं आणि मी सहा एकरला वापरलं आता आपण खुशी आरिन पेज टाकलं बस आणि त्याला मिक्सिंग केलं पूर्ण त्या बेसल डोसा मध्ये मिक्स केलं दोन कॅन इकडे कॅन तिकडे कॅन आणि पुढे टाकून दिलं आणि बस दुसरं काहीच गेलं नाही मी तुम्हाला म्हणलं होतं फवारणीची औषध दोन तीन औषध घेतो म्हणजे मी नंतर येतो एक डोस द्या म्हणलं फक्त फक्त सध्या एक डोस द्या म्हणजे फवारणीचा नंतर कामाच्या मी आलो बी नाही आणि गरज पडली नाही हो माझं गरज नाही म्हणलं मी फवार आलो तर गरज वाटत बघा आपण याच्यामध्ये एवढे शेंग आहे मला एकही शेंग दाखवा की जिथे आळीचा डंक नाही ना एकही नाही हा तुम्ही बघा झुम करून बघा त्याला एकाही शेंगाला कुठे डंक नाही हे बघा पूर्ण ताकदीने दाखवला शंभर टक्के तुम्ही आता घटनापर्यंत क्वालिटी इथं फक्त एक नंबर आहे बस बस वकील साहेब हो हो चंदू कचवे बस हे चिट्रि तर माथ्यावर आहे हो हे असं बरोबर दिसणार काय समाधान वाटतंय कोणावरच सांगितलं एक नंबर समाधान मला जमीन सुधारायची आणि एक पहिलवान तर शेतकरी धनवान ग्राहक बस आरोग्यवान आहे का नाही बरोबर सरांच्या मनीने त्याचप्रमाणे तुम्ही मातीत आपल्याला ताकदवान बलवान बनवायची बलवान बनवायची ऑटोमॅटिक पीक म्हणलं आता शेती सुधारायची आपल्याला बस सगळं करून बघ बरोबर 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 आहे बरो बर छोटा बर। मोठा व्यवसाय त्याच्या पुढे ह्याच्या पुढे ते काहीच नाही काहीच नाही बर एक लाख रुपये मी खणखण दिले कशाचे जीवा दिले व्हिडिओ बघितलं तर दिले आता इथं मेहनत केल्यावर तर काय माहिती नाही आणि मी करून दाखवणार आहे एवढा सगळं जे करतोय करतोयच करतोय आज बघा पाऊस सुरू वाटला असत मला तो सरांना की चला घरी बसूया पावसातही आपण सकाळपासून फिरतो तुम्ही काय म्हणले मी म्हणलं चार दिवसांनी येणार तुम्ही भेट चार दिवस मिळालं चला आता दोन दिवसांनी यायचं चला नियोजन लावलं चार दिवसाचा आलो आज आपल्या ह्याच्यात पाणी जमिनीत आहे तुम्ही पूर्ण पाया जात आहे पाण्यात आणि एक नंबर ते हिरवगार हिरवं आहे माथ्यावर मर लागली पण इथे पाण्यात एक झाड काढलं तर मी हातभर मुळी मुळी बघा ना हातभर मुळी काल वडल्याला घेऊन आलो होतो मी सकाळी बरोबर बरोबर एक लांडग्यात झाड होते मुळी इतकी तिघाली मला हे काय तेवढ्या मुळे नसतात ही मुळी आहे कशाचा परत भाव ते खताचा परत भाव आहे स्वयंचार त्यांना असं लागलं ना बरोबर बरोबर आणि त्यांना पटवावं लागलं बरोबर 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 आहे बरोबर बरोबर अशा पद्धतीने किती एकर क्षेत्र आहे माझं इथं तीन एकर आणि तिकडे दुसरीकडे इथं एक एकर बरं तिकडे आपण किती एकरला वापरलं सर्व सहा एकर सहा एकरला पूर्ण एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरलं पण काय तुम्हाला जे तुम्ही ऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये खर्चले सहा एकर साठी तर त्याच चीज झालं वाटतंय का एक नंबर समाधान बर बस माती सुधारली माझी एक नंबर पाय चाललाय हो कडक होत सगळं बरोबर बरोबर आणि की मोठ्यात मोठं एक, एक शेवरीचं झाड बी उपटा तुम्ही मोकळी मात सकाळीच बघितलं मी एक पाऊस किती पडला तरी गच्च नाही गच्च नाही एक सुद्धा नाही निघा बस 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 मोकळी खळखळ काय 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 दिलं होतं यांना कृषी अमृत रूट चार्जर न्यूट्री चार्जर प्रति एकर सात ते आठ बॅग कृषी अमृत दिल्या रूट चार्जर तीन किलो न्यूट्री चार्जर किलो पेस्ट क्लिनर तीन किलो आणि हेल्थ चार्जर तीन किलो किलो मायको चार्जर प्लस एक एक पाकिट एक एक पाक अडीचशे ग्रामचं आणि इकडल्या तीन एकर क्षेत्रासाठी वीस लिटर सॉइल चार्जर हो आणि तिकडच्या तीन एकर क्षेत्रासाठी वीस लिटर सॉइल चार्जर असं पूर्ण त्यांना पूर्ण मिक्सिंग करायला सांगलं बेसल डोस त्याच्यामध्ये जाजरा था टाका म्हणलं आणि पेरून द्या सोयाबीन सोबत पेरून द्या काहीही करू नका एक दिल्णा दिल्णा मी बस बस इतकं व्यवस्थित केलं आणि तुला परत पाठी फिरून नाही बघितलं कसं येईल का नाही येईल बरोबर सरळ कामाला गेलो आलं ना एक महिन्यानंतर आलो तुम्ही म्हणले वेळ मी दोन महिन्यानंतर दीड महिन्यानंतर आलो तिथला एक फोटो पाठवला तुम्हाला एक नंबर म्हणले आणि परत फोन केला मी म्हणलं मला फवारायचीच गरज गरज नाही गरज नाही म्हणले गरज नाही पडलीच नाही बरोबर कि तिक येणार याचा अर्थ मी आता पुढच्या वर्षी इथं साठ बॅग टाकणार आणि तिथं साठ बॅग टाकणार काळ्या मातीत टाकणार आणि नंतर विचार करणार बेड करून काय करायचं काय करायचं एक पक्क बस अगोदर त्या काळ्या आईला आपण पोषण देणार बेड करणार आणि नंतर आपण या बेडवर काय करू काय करायचं हे तुमची राय घेऊ बरोबर आहे त्यांना इतके बेड करायचं विश्वास आत्मविश्वास असायला पाहिजे आणि रामसरांचा सगळा प्रयत्न दोन वर्षापासून असतो मंडईत एकदा गेलो बघा भाजीपाला आणायला वांगे हे व्यापारी काय म्हणला हे वीस रुपये पाव किलो हे तीस रुपये पाव किलो अरे बाबू आणि माझी नजर तर तीस रुपयावर चालली घेऊ कोणतं त्याला विचारायचं हे वीस रुपये पाव किलो घे ना नाही म्हणलं हे दे नाही म्हणलं हे कस करायचं हे शेत करायचं बरं तिथंच खटकलं हे दे म्हणलं तीस रुपयात अच्छा डेट अच्छा क्वालिटी क्वालिटीला महत्व देऊन तुम्ही तीस रुपये पाव विचारलं हे कशाचं कशाच हे शेत करायचं बरोबर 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 आहे हो काय सांगाल आपल्या शेतकऱ्या भागातील शेतकऱ्याला काय सांगाल तुम्ही आपले शेतकरी शेत आज केमिकलची शेती करतायत करूच नाही शंभर टक्के करूच मी आपलं नवीन दानेदार आलं त्याच्याबद्दल माहिती काही आहे ना एस एस एम सम्राट यस त्याचा रोज अभ्यास आहे आणि मीच कधी कधी खेट त्याच्यासोबत बरोबर आहे त्याचा अर्थ तुम्ही अपडेट आहेत ग्रुप वर अपडेट रोज रोज लो दो दोन तरी नये व्हिडिओ बघतो मी कोणते वा, वाह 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 काय जादूई हा ही जादू आहे बस ती रामसरानजीची जादू आहे बरोबर आहे काय शेंगा बघा सर ढोळ पास 2 आणि मला 100% शेती करायची खरस सुटला समाधान बाहेर निघायचं बस तुम्ही म्हणून दाखवलं मला हो तू तुवार बोलणं नकक नको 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 झाली कमाई झाली बस भरपूर झालं बस आता कुठतरी आता शेती करायची बस पण नुसती नाही करायची स्वतः ठेवून करायची शंभर टक्के आता माझ्या घरी किती वर्ष झालाय वडील म्हणजे छिळ कशाला टाकायचे हे म्हणलं खड्ड्यात टाका आता तुम्ही बघा चार चुंगडे युरियाचे दीड वर्ष झाले चक्र गणेश म्हणजे याला काय करायचं हे राहू द्या म्हणलं कशाला तरी काम ते शेवटी कशाला तरी कामाला जिथे पडली नाही त्याची आपल्याला आता काल पोरा म्हणले काय कशाला टाकू तुरी लागाली म्हणजे तुरील नाही नवीन डोस टाकायचा तुरी सेम हा नवीन टाकायचा म्हणलं डोस बस बरोबर आहे ते खड्ड्यात टाका म्हणलं नाहीतर तर देऊन टाका कोणाला दुसऱ्याला तरी देऊ नका म्हणलं हे बिगी नाही हे नाही गवत येते म्हणलं बरोबर बरोबर अपडेट तुम्ही अलर्ट आहेत सर अलर्ट आहेत बंडू साहेब बरोबर आहे बाजूच्या भागातील शेतकऱ्यांसाठी शेतीचं पुरेपूर ज्ञान नसताना तुम्ही शेती करीत नसताना एक शेतीबद्दल व्हिडिओ पाहून केला सगळं केलं तुम्हाला त्याच्यात कशातच काही नाही समाधान याच्यात एक नंबर समाधान आहे स्वतः करण्यास समाधान आहे बरोबर आहे आता मी इथे होत या रोड तसेच आहे बाजूला तुम्ही तिचं गाडी वळवली का, ने का ने लो, लो, ते कापूस आहे तिथून पट्टा असा एक तर तिथं उडीद होता एक नंबर उडीद झाला तिथं पाच पती रशी आमरट टाकलो बर हा आणि एक एक पॉकीट बर बर बरकाला उडीद होता बर एक नंबर उडीद काढला पाणी घालून ठेवले आता तेव्हा हरायचं हार्बर ओके हार्बर आपला एसीस एमचं आहेच हा आता पंधरा दिवसा दिवसांनी भेटूया चला तुम्ही पुण्याहून आमच्या हकेला आवाज देऊन सोडून ना सोडून देऊन तुम्ही आमच्यासाठी आला घुसायचे साहेब आम्हाला म्हणजे सत्यशा तुमचे आभार खरंच आभार तुम्ही वेळ देऊन आमचे सर आलेत म्हणून तुम्हाला कल्पना दिली मी किंवा असं कालचे व्हिडिओ बघितले तुमचे कोखर्णीचे बघितले का हा केळीचा बघितला फोटो बघितला बघितला बरोबर मी व्हिडिओ तुम्ही आजच उद्या तिकीट मला आजच चाल सांगितलं येतो शेतातलं नियोजन लावतो थोडं दोन दिवसांनी येतो बरोबर आहे एकदम बरोबर एकदम बरोबर नाही धन्यवाद तसं आभार तुमचे खरंच आभार असे व्यक्ती मिळाले की आमचा उत्साह भाऊ खूप खूप दुखित होतो मी, मी तुम्हाला भेटायला येणार होतो आता बरोबर तुमच्या गावावरून गेलो मी तुमच्या भांड्याचा टॅम्प घेऊन सौराज माला यांच्याकडून हो? खत आणला सगळं डोस आणला सहाय बरोबर आहे अरुण लांडेला घेऊन आलो राईट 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 बरोबर पण ते करायचं तर तर पूर्ण काही ठेवलीत नाही त्याच्यात बेसलडच वापरला आता मला सात आठ एकर शेती पुढच्या वर्षी मी स्वतः लक्ष देणार दुसऱ्याला देणार नाही शंभर टक्के आता तिकडलं मी लोकाला दिलेलं आहे बटेन पण ह्याच्यापेक्षा एक नंबर सोयाबी नाही आता इथलं काढायला आलं तिथलं काय नाही असं इकडे बर एकदम माथा म्हणजे माथाच आहे ना रस्ता सोडून मध्ये आहे का ते एक किलोमीटर मध्ये एक किलोमीटर मध्ये बर बर नेलं असतं पण आता पाऊस बरोबर बरोबर तिथं फोर व्हीलर जाते नदीचा पूल आहे हो तिथून एक बाजूला एक बाजूला रस्ता गेलेला केलेला खेटून आपण रवीच प्लॅनिंग करू तिथे सर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बंडू बाबूराव गव्हाणे मुक्काम पोस्ट दैतना त्र्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस अठ्ठेचाळीस म्हणजे मार्गदर्शन कोण करते कोणतं बरं तुमचा नंबर सांगा सर सर मी पराक्रम विक्रम टोंपे समाधान ट्रेडर्स परभणी मी जिल्हा वितरक आहे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचा माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव अडुसष्ट चोवीस सत्तावन्न सत्त्याण्णव धन्यवाद तु। सर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा माझं नाव आहे नितेश निवृत्ती डोळे माझ्याकडे वृंदावन शेतकरी माहिती केंद्र आहे शिर्षी बुद्रुक या ठिकाणी आहे गंगाखेड तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून काम करतोय सगळी मध्ये मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एकोणनव्वद चोपन्न चौसष्ट धन्यवाद सर